बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग नगरीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं बहुउद्देशीय हॉल होणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. यासाठी 2 कोटी मंजूर झाले आहेत. याबाबतची माहिती वंचित बहुजन आघाडीच्या पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या आणि तमाम सिंधुदुर्ग महाराष्ट्रामधल्या बौद्धांना जो 10% आरक्षणाचा लाभ आहे तो लाभ मिळावा यासाठी आम्ही एक मागणी केलेली होती. आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाड भूदान योजना या योजनेच्या बाबतीतली एक अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका ही सामाजिक न्यायमंत्र्यांनी घेतलेली आहे. ती म्हणजे आमची अशी मागणी होती की 2 एकर जिरायती किंवा 4 एकर सॉरी 2 एकर बागायती किंवा 4 एकर जिरायती शेतीची मागणी होती. त्या ठिकाणी कर्मवीर दादासाहेब गायकवाड वसाहत वसवावी अशी एक आमची मागणी होती. यावर आपण एक चर्चा पालकमंत्री आणि मंत्री महोदय या दोघांची झालेली आहे. आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारच्या आदेशानुसार जवळपास 189 वाड्या वस्त्यांची जातीवाचक जी नावं आहेत त्याबाबत स्वतः पालकमंत्री यांनी पाठपुरावा करून तो विषय सामाजिक न्यायमंत्री यांच्याकडे मांडला आणि पालकमंत्र्यांच्या या अभ्यासपूर्ण मांडणीची दखल घेऊन येत्या 2 दिवसामध्ये पुढच्या मंगळवारी ही या संपूर्ण बाबतीतली एक बैठक मंत्रालय पातळीवर सामाजिक न्यायमंत्री गृहमंत्र्यांचे अखत्यारीतला विषय आहे, त्यामुळे गृहमंत्री आणि पालकमंत्री स्वतः नितेशजी राणे साहेब हे या संदर्भातलं सगळं एक मीटिंग पुढच्या मंगळवारी होणार आणि हा वन स्ट्रोक निर्णय होईल आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या संपूर्ण ज्या वस्त्या आहेत त्या वस्त्यांची जातीवाचक नावं काढण्यात येतील अशा पद्धतीची चर्चा झाली. या दरम्यान एक महत्त्वाची घोषणा सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री यांनी केली, ती म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ओरोसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एक बहुउद्देशीय हॉल त्यासाठी 2 कोटी रुपये मंजूर ताबडतोब देण्यात आलेले आहे आणि त्यानंतर त्यासाठी लागणारी जागा ही कलेक्टरांच्या सोबत बैठक करून कदाचित ती बैठक आजही होईल, पालकमंत्री साहेब स्वतः ती बैठक घेणार आहेत आणि आम्हाला जागा निश्चित करून देतील आणि त्यानंतर हे एक मोठं बहुउद्देशीय सभागृह होईल. त्या ठिकाणी अद्ययावत AC अभ्यासिका जिथे MPSC UPSCची मुलं घडतील आणि वेगवेगळे जे पुस्तकं आहेत ते पुस्तकालय किंवा ग्रंथालय अभ्यासिकेच्या स्वरूपात ती उभी करून दिली जाईल आणि त्यासाठी दुसरे अजून 2 कोटी रुपये हे आपण सामाजिक न्यायमंत्री यांनी जाहीर केलेले आहेत. जी शिरसाट साहेब यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेशजी राणे साहेब यांच्या पुढाकाराने मंत्रालयामध्ये एक बैठकीचे आयोजन केलेलं होतं आणि त्या बैठकीला संविधानिक हितकारणी महासंघ सिंधुदुर्गाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांनी निमंत्रित केलं होतं. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विविध प्रश्नांच्या बाबत एक चर्चा यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो जनता दरबार 25 जुलै रोजी सन्माननीय पालकमंत्री यांनी घेतला होता, त्यामध्ये अनेक प्रश्नांची उकल आम्ही केली होती आणि त्यामध्ये जे विकासाचे मुद्दे होते, विकासाचे जे प्रश्न होते, त्या सगळ्या प्रश्नांच्या बाबत पालकमंत्र्यांनी याच ठिकाणी ताबडतोब ते त्या गोष्टींचा निचरा केलेला होता. परंतु काही सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या तमाम बौद्धांच्या बाबतीत किंवा अनुसूचित जातीच्या किंवा वंचित घटकांच्या बाबतीतले प्रश्न हे सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री यांच्या अखत्यारीतले होते, महाराष्ट्र सरकारच्या अखत्यारीतले होते, तसेच ते केंद्र सरकारच्या अखत्यारीतले होते आणि त्यामुळे या प्रश्नांच्या बाबतीतली एक चर्चा आणि मीटिंग ही सामाजिक न्यायमंत्री यांनी अधिकृत पत्र काढून आम्हाला त्या ठिकाणी बोलावलं होतं.
प्रेस चालू असू दे, चालेल.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी आणि सन्माननीय कार्यकारी अधिकारी हे दोघेही ऑनलाईन त्या मीटिंगला जॉईंट होते. त्यामध्ये अनुसूचित जाती जमातीच्या दाखल्यासाठी आवश्यक असणारी 1950 पूर्वीची अट ही शिथिल करावी ही आम्ही मागणी सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री यांच्याकडे केली होती. हा केंद्राच्या अखत्यारीतला प्रश्न असल्यामुळे या प्रश्नाच्या बाबत आपण लवकरच केंद्रीय मंत्र्यांशी बोलून हा विषय सोडवू असं त्या ठिकाणी आम्हाला सन्माननीय मंत्री महोदयांनी शब्द दिलेला आहे. तसाच दुसरा एक मुद्दा आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात 1956 नंतर धर्मांतरित झालेला जो अनुसूचित जातीमधला गट आहे, ज्याला बौद्ध आम्ही म्हणतो, त्या बौद्धांना केंद्रीय अनुसूचीमध्ये स्थान मिळावं आणि केंद्राचे लाभ हे मिळावे यासाठी दुसरा आम्ही विषय मांडलेला होता. तो विषयसुद्धा आपण केंद्राच्या अखत्यारीत असल्यामुळे सन्माननीय मंत्री महोदयांनी त्या विषयाकडे आपण पाठपुरावा करतो असं सांगितलं. त्याबाबत एक बैठक पण पुन्हा एकदा घेऊ असं सांगितलं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक वाड्या वस्त्या अशा आहेत ज्या वस्त्या जवळपास 200 वर्षापासून त्यांची घरं त्या ठिकाणी आहेत.
पण ती ह्या घराखालची जमीन मात्र त्या लोकांच्या मालकीची नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या या प्रश्नांच्या बाबत सन्माननीय कलेक्टर यांच्यासोबत तातडीची बैठक घ्यावी आणि हा प्रश्न सोडवावा असे आदेश सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री आणि पालकमंत्री सिंधुदुर्ग नितेश राणे साहेब यांनी त्याच दिवशी आमच्या या कलेक्टर मॅडमना दिलेले आहेत. कारण कलेक्टर मॅडम येऊन फक्त आठवडाच झाल्याचं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं, त्यामुळे या प्रश्नाला थोडासा वेळ त्यांनी घेतलेला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे ग्रामपंचायत फंडामधील 15% जो निधी आहे त्या निधीमध्ये वाढ व्हावी आणि याबाबत महाराष्ट्र सरकार हा सुद्धा धोरणात्मक प्रश्न असल्यामुळे याबाबतचा निश्चितपणे विचार आपण करू असं उद्देश सभागृह आणि अभ्यासिका असा एक प्रस्ताव त्या ठिकाणी आहे. अशा पद्धतीची अत्यंत सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली. काही मुद्दे हे सन्माननीय सभापती आणि आमचे जिल्हा संघटक अंकुश जाधव यांनी त्या ठिकाणी मांडले होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.